नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 6 मे 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवक आली आहे 45 क्विंटल, किमान दर 7,900 रुपये, कमाल दर 8,100 रुपये, सर्वसाधारण दर 8,000 रुपये. तसेच पुढील बाजार समिती अहिल्यानगर आवक आली आहे 10 क्विंटल, किमान दर 4,050 रुपये, कमाल दर 4,700 रुपये, सर्वसाधारण दर 4,375 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा आवक आली आहे 500 क्विंटल, किमान दर 5,440, कमाल दर 5,580 रुपये, सर्वसाधारण दर 5,440 रुपये. पुढील बाजार समिती भोकर आवक आली आहे 3 क्विंटल, किमान दर 5,471 रुपये, कमाल दर 5,471 रुपये, सर्वसाधारण दर 5,471 रुपये.